तमाशा पुढील आव्हाने असे. नमस्कार.
हां.
प्रथम माझी ओळख, मी Raghuvir Khedkar, लोककलावंत. तमाशा पुढील आव्हान म्हणजे मोबाईल, आणि या मोबाईलमुळे सगळीच संस्कृती बिघडली.
हां.
सिने संस्कृती बिघडली, नाट्य संस्कृती बिघडली, तमाशा संस्कृती बिघडली. त्यामुळे या मोबाईलच्या जमान्यात तमाशा कसा टिकवायचा याच्यासाठी मी बऱ्याच सुधारणा केल्यात. डिजिटल स्टेज केलेलं आहे, लाइटिंग सर्व बाहेरचं आणलेलं आहे, साऊंड सिस्टीम बदललेली आहे, कार्यक्रमात बदल केलेला आहे आणि तो कार्यक्रम आता इथं कोरेगाव भीमा या ठिकाणी चालू आहे.
अ, सध्याच्या बदलत्या तमाशानुसार काय काय लोकांच्या अपेक्षा काय झाल्यात?
लोकांच्या अपेक्षा आता अर्धनग्न कपड्याच्या विषयी जरा वाढलेली आहे आणि सर्रास गाणी जी येत आहेत ते अर्ध कपड्याचीच येत आहेत. त्यामुळे नाविलाज असतं आम्हालाही रंगमंचावर अर्ध्या कपड्यातच मुली नाचवावे लागतात. ही सर्वात मोठी खंत आहे.
अ, तमाशापुढील समस्या सोडवताना तुमच्या राज्य शासनाकडून काय अपेक्षा आहे?
तमाशा संरक्षणासाठी आता सरकारने निर्णय घेतला पाहिजे, कारण सर्व आता सरकारवर अवलंबून आहे. आता सरकार स्थिर आहे आणि स्थिर अवस्थेतच त्यांनी तमाशाबद्दल काहीतरी ठोक पावलं उचलावीत अशी माझी त्यांना विनंती आहे.
अ, आजकाल वगनाट्याकडे लोक पाठ फिरवतात, म्हणजे काय केलं तर वगनाट्याकडे लोक येतील?
नाही, त्याच्यासाठी तमाशा उलटा करावा लागेल. गणगवळण करायची, त्याच्यानंतर दीड तास वगनाट्य करायचं आणि त्याच्यानंतर दोन तास गाणे घ्यायचे, हाच पर्याय आहे.
हं.